महामारीने कामकाज पद्धतीची उडवलीय दाणादाण. महामारीने कामकाज पद्धतीची उडवलीय दाणादाण, उडवून दिली हो दाणादाण. सतत घरी बसून बसून डोके आधीच झालंय हैराण, डोके झालंय पुरते हैराण. यातच सुरू झाली नवीन प्रथा, म्हणे work from home. Hmm work from home. अरे पण ऑफिसच्या सोडून घरच्या कामात वाढला ना जोम. हो हो, भलताच दिसला हो जोम. नाहीतर बायको दाखवेल घरीच रोम, बायको दाखवेल घरीच रोम. सारखा सारखा होऊ लागला बिझी आता फोन, सारखा सारखा होऊ लागला बिझी आता फोन. बदलून गेला हो काम करण्याचा सारा दृष्टिकोन, बदलून गेला पुरता काम करण्याचा सारा दृष्टिकोन. काही जण लावू लागले कामावर मस्त गोंद, झोपू लागले मस्त कामावर गोंद. तर काहींच्या खांद्यावर पडला ना डबल कामाचा बोंब. एकसारख्या मिटिंगीने उडवली बोंबा बोंब. जसा कानात पडला की अणुबोंब. कंटाळून मग बॉसही मारू लागला आता टॉन्ट, घेऊन सारी नोंद. कामाच्या चिंतेने फिरू लागले डोक्यावर हे द्रोण, फिरू लागले आता डोक्यावर द्रोण. उपाय ह्यावर काय म्हणे, अरे जाणा कोण, अरे बाबा जाणा कोण. समंजसपणे आणि एकत्र येऊनही दूर करूया हे सारे वेड सोंग. समंजसपणे आणि एकत्र येऊनही दूर करूया हे सारे वेड सोंग. काढून टाकूया लोकांच्या मनातले हे ढोंग, लोकांच्या मनातले हे सारे ढोंग.